हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार.
जवळ आहे, जवळ आहे.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन कार्य भोतमांगे बापूजी यांच्या निवासस्थानी ठरलेल्या वेळेवर पार पडले. तरी या एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या बाबाला सुखादुःखात साथ देणाऱ्या वाराणसी आई या सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले आदरणीय नरहरी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आमचे माझे मार्गदर्शक एंडे काकाजी यांना माझा नमस्कार. रारोकर काकाजी यांना माझा नमस्कार. घोगरे काकाजी यांना माझा नमस्कार. भगत काकाजी यांना माझा नमस्कार. सरडे काकाजी यांना माझा नमस्कार. पंचबुधे काकाजी यांना माझा नमस्कार. आदरणीय संपूर्ण मंच सर्वांना माझा नमस्कार. इथे बसलेले सेवक सेविका बाल गोपाल सर्वांना माझा नमस्कार.
जवळ होय, आवाज नाही येऊन राहिला मला. जवळ येऊन करंट नाही मारत.
पहा, आपले बाबा पण आपल्या ह्या धर्तीमध्ये दुखी होते आणि आपण पण दुखी होतो. आपला आपला आपल्याला बाबांनी एवढा मानव धर्म प्राप्त करून नसता दिला तर आपली एखाद्या आपण कुठं पण असे भटकत आलो असतो आणि पैशाची बरबादी, कुठेही दारू व्यसनाने असे कुठेही पडित राहिलो असतो, आपली ओळख नसती झाली आणि आपल्याला मानव धर्माची जाणीव पण नसती झाली. मी पण एक दुखी होती, चार महिने इकडं तिकडं भटकत राहिली, पैसा पाण्याने सर्व बरबाद झाली. माझी हकीकत सर्व सचिन भाऊला, आमच्या एंडे काकाजीला सर्वांना माहीतच आहे. पण इथे तिथे खूप घुमली, पण माझे पती परमेश्वर बी मार्ग मार्ग स्वीकारायला तयार नव्हते.
अनुभव सांग.
पहिल्या एक पहिला दिवस माझ्या घरी असा होता की तेव्हा अनंत चतुर्दशीचा दिवस होता. तो माझी मुलगीला वेण्या, माझी मुलगी म्हणे वेण्या टाकून दे, आणि मी म्हणाली थांब, तो माझा मुलगा झोपला होता दिवाणवर, ती म्हणाली माझ्या वेण्या टाकून दे आणि माझी शाळेची वेळ होत आहे. तिला म्हणलं बाबू तू इथं झोप म्हटलं, मी वेण्या टाकून देते. तेव्हा तो तो थांबला नाही, दिवाणवरून खाली पडला. मी वेण्या टाकता टाकता धाव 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 पडला हा पडला म्हणून अशी त्याच्याकडे गेली आणि आपल्या मांडीवर त्याला झोपवलं. तो एक शब्दही माझ्यासोबत बोलला नाही. आणि माझे पती परमेश्वर बाजूच्या घरी बसले होते. माझ्या सासूबाई म्हणाले हा देवांशू पडला आणि बोलत नाही. तर आपण धावत गेले आणि त्याला बोलावलं बोलावलं आणि तशीच मी ना त्याने टावेल पॅन्ट घातला आणि तशी त्याला गाडीवर मांडला आणि श्रेयस हॉस्पिटलमध्ये दे दवाखान्यात नेलं. तेव्हा मी दवाखान्यात नेता नेला, बापू हा बंदर बघ, हा तुझी शाळा बघ असे म्हणत म्हणत गेली. तो माझ्यासोबत एकही शब्द बोलायला खाली नाही. त्यांची पूर्ण पाणी सुद्धा त्याच्या तोंडात जात नव्हतं. पण असं परमेश्वरा म्हणलं, मी ना गाडीमध्ये देवाला असं हाक मारली की देवा म्हणलं माझ्या हातातून कोणती अशी चुकी झाली का माझ्या पोरगा माझ्यासोबत पार्टीपर्यंत जाईपर्यंत एकही शब्द बोलला नाही. आणि ऐंशीच्या स्पीडमध्ये होती का नव्वदच्या स्पीडमध्ये होती गाडी, बितकी धुवा अशी जोराने चालवत होते. त्या दवाखान्यात नेला, त्याला औषध दिली, इंजेक्शन दिलं, बॉटल लावली, पण तो असा तावरण बिवळ मला मारायला धावत होता त्या दवाखान्यात बी. पण असं लक्षात येत नव्हतं की काय हे बाहेरचं आहे, कधी पाहिलंच नव्हतं आपण ना, पण ते ध्यानात काही ये नाही माझ्यावाल्या. घरी आणलं, सायंकाळी बी तो तसाच करायला लागला आपल्या पप्पासोबत बी असा वा खराब खुराब असा बोलायचा. आणि त्याच्या पप्पा त्याच्या पप्पाला म्हटलं हा असा काऊन करून राहिला, आजपर्यंत दवाखान्यातून बी आणलं, आजपर्यंत असा नव्हता करत ना आता काऊन करते बा. त्यानं कुठंतरी नेलं तरी पण त्याला आराम नाही. तसे करता करता एक दीड महिना असा हे गेला. मग मी ते कुठेतरी चंद्रपूर, कुठं गडचिरोली, कुठं ते कुठं कुठं घुमवायचे. मी म्हणायचे का इकडं तिकडं खूप घुमवता, नुसता पैसा नाश करता, पण माझं कोणी ऐकतच नव्हते. असे करता करता मग पंचवीस दिवस त्याला मौद्यामध्ये पट्टी टाकून ठेवलं. पंचवीस दिवसामध्ये बी त्याला कुठंच आराम लागला नाही. एके दिवशी दिवाळीचा सण आला, दिवाळीच्या सणाच्या तिसऱ्या दिवशी त्याची इतकी तब त्याच्या पप्पाची सकाळी झाली आणि त्याच्या पप् मग त्या माझ्या देवांशूची झाली. त्याला तेव्हा असं वाटत होतं की त्याचे पप्पा बी म्हणजे उठून चालू नव्हतं शकत आणि माझा देवांशू बी एक शब्द कुणासोबत बोलू नव्हता शकत. तेव्हा पैसे पण नव्हते त्यांना यायला. आमच्या घरी मैत्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तेव्हा म्हणाले की आता तुझ्या भावाला फोन कर म्हणे. मी म्हणलं माझ्याजवळ फोनही नाही आहे, नंबरही नाही आहे. तर मग बालूभाऊ राऊतनं माझे भाऊ आले, मैत्री हॉस्पिटलमध्ये यायला सुट्टी झाली आणि माझ्या ननदकडे ठेवून दिलं. तेव्हा आम्ही माझ्या नंदेला म्हटलं की यायला अंग हातपाय धुवायला लावा, गोळी द्या आणि नाश्ता करा आणि गोळी द्या आणि झोपू द्या. मी माझ्या देवांशूकडे जाते. तर त्याची तब्येत पूर्ण हलवली होती, त्याच्या म्हणजे हा पूर्ण डोळ्याचा कावा गिवा दिसत होता. तेव्हा तो असा म्हणायचा की माझे सर्व परिवार दिसते, सगळे नातेवाईक दिसते, पण माझा पप्पा नाही दिसत, असा म्हणाला. आणि त्या दिवशी सगळ्या एकाही परिवारानं एक अन्न सुद्धा खाल्लं नव्हतं. मग त्याचे पप्पा कोणतरी न्यायला गेला आणि त्याच्या माझ्या ननदबाईकडून त्याच्या पप्पाला आणलं. तो असा म्हणायला बसला की सर्व सर्व दिसते आणि माझ्या पप्पासोबत बोलतो आणि मी निघून जातो. देवा म्हणलं माझ्या मला त्याचं दुःख दे आणि माझ जीव घेऊन जा, असं म्हणलं मी ना देवाला. पण देवा तू माझं तेव्हा ऐकत नव्हता. देव बी पैशा पाण्यानं सर्व फजित झाले. मग मी सचिन भाऊ आणि बालूभाऊ राऊत ना माझा भाऊ मौद्याला आले. तेव्हा मग आम्ही आश्रमात गेलो. तेव्हा बालूभाऊनी माझ्या मुलाला पेढा दिला, तो पेढा सुद्धा खात नव्हता. हा पेढा म्हणे कडू कडू लागते म्हणे, मी खात नाही म्हणे. मग तिथून आम्ही आश्रमातून निघलो. त्यांनी तेव्हा तिथे रड धरला, प्रणाम केला आणि तेव्हापासून त्यानं तिथून मौद्यावरून रड धरला. तर मग आम्ही रामचंद काकाजी झाडे यांच्या घरी आलो. रामचंद काकाजींनी म्हटलं की मंडळाचा आदेश बदलला आहे म्हणे. त्यांनी सुद्धा तीर्थ करून दिला, तीर्थ पेलं. तेव्हा पण म्हणाला तो की आता म्हणे मी हा मार्गात येत नाही म्हणे, मला मारून टाकतील म्हणे, असे म्हणे. आणि तिथून तीर्थ घेतला आणि निघालो. तर त्या त्याची गुमथडा फाट्यावर त्याची तब्येत जशी होती तशीच झाली. तर जशी होती माझेवाले मावस जवाई होते, त्यांच्या गाडीमध्ये असा मेला मुर्दा म्हणून असा उचलला त्याले आणि मांडीवर झोपवला. तर याची साध्या ब्रेकरवर गाडी पंक्चर झाली, तिथंच गाडी फेकून दिली आणि जीपमध्ये बसले. तसे त्याला मग आम्ही तसंच थांब गाडी न थांबवता येंडे काकाजीकडे गेलो. तिथे सचिन भाऊ होते, येंडे काकाजी होते, घोगरे काकाजी होते. तेव्हा असा म्हणाला, बाबा सगळं हा देव आपल्याला मारून टाकन असा म्हणे, आणि बाबा तुम्ही ह्या मार्गात या नको म्हणे. मार्गात आल्यानंतर काकाजीने आम्हाला तीर्थ करून दिले.
तर त्याला आराम झाला आणि मी घरी आली तेव्हा असं वाटत होतं की एवढा मोठा दुःख होतं बा की त्याला परसाडला ठेवायचं होतं. परसाडला न ठेवता पण आमच्या काकाजीचा शब्द असा होता की तुम्ही आजच घरी या, घरी न्या म्हणे. तर त्यांनी आंग- आईच्या घरी आंघोळ केली आणि आम्ही लगेच प्रार्थना केली तिथे आणि घरी आलो. तीन दिवसाच्या मध्ये आम्हाला समाधान झाले. पण माझं का चुकत होतं का नाही, दीड वर्ष दीड वर्ष परमेश्वरानं माझी कसोटी घेतली. मी कुठंतरी चुकत होतो, कुठंतरी का मला ध्यानात नव्हतं येत. परमेश्वरानं दीड वर्ष कसोटी घेतली पण मी डगमगली नाही. पण परमेश्वरा तुला वाचवायचं आहे का ठेवायचं आहे हे तू पाय, मरीन तरी तुझ्या चरणावर, वाचीन तरी तुझ्या चरणावर. असे करता करता खूप दिवस झाले. एक दिवस असा आला राखीचा की त्याच्या पप्पाला पाठीचा खूप त्रास होता, ते उठू नाही ते शकत ना काही नाही. माझेवाले अकराशे का एकवीसचे कार्य चालू होते, अकराचे कार्य सफल नव्हते होत माझेवाले. असे करता करता एक दिवस राखीच्या सणामध्ये अशी तब्येत खराब झाली त्याची. मग त्यांना दवाखाना कार्यामध्ये दवाखान्यात नेलं. माझ्या घरी कोणीच नेणारं नव्हतं. तर मी ना माझ्या मावजवयाला म्हटलं की माझ्या नंदेकडे आला, रात्रभर यायला ठेवा, उद्या आणखी उद्या दवाखान्यात दाखवायचं आहे, कोण नेईन, मला आल्या त्याला म्हणा लागन काय न्या बा. म्हणून हे दोन दिवस तिथं राहिले. दोन दिवस सकाळ संध्याकाळी इंजेक्शन घ्यायला बोलावलं होतं आणि त्याच्या तिसऱ्या दिवशीच माझ्या देवांशूची तब्येत खराब झाली. तो शाळेत नव्हता जात, फरसटच्या चिच चिचपर्यंत जात होता आणि तसाच रिटर्न वापस येत होता. आमच्या एंडे काकाजीनं सुद्धा प्रयत्न केला, कैलास काकाजीनं सुद्धा म्हणाले की मी नेऊन देतो, सचिन भाऊनं सुद्धा नेऊन दि नेऊन देतो, पण तो तिथपर्यंत जातच नाही, शाळेपर्यंत जातच नाही. पण परमेश्वरा म्हणलं तू माझ्या मुलाला शाळेत जाईपर्यंत योग दे, का चुकत आहे का नाही त्याची मला शिक्षा दे, पण माझ्या मुलाला मोकळं कर आणि शाळेचा रस्ता माझा खुला कर, असे म्हटलं. आणि दीड वर्षापर्यंत माझं दुःख गेलं नाही. पण एका एक चित्त एक लक्ष एक भगवान या म्हणीप्रमाणे भगवंतावर माथा ठेवून मी म्हटलं मार नाही तर टाळ, तुला ते सांभाळा लागन. सर्व देव देवी देवता सर्व सोडून तुझ्यापाशी आलो, माझ्यावाला दुःखाचं निवारण तूच करशील. दीड वर्ष घे नाही तर दोन वर्ष घे परमेश्वरा, पण माझ्या मुलाचा शाळेचा रस्ता मोकळा कर ना, माझ्या मुलाला पण चांगलं कर. सर्व आता माझ्या मुलाला सगळं योग दिला, माझा त्याग पण चांगला झाला, माझे नववे हवन कार्य पण चांगले झाले आणि आता सगळे माझे बरोबर आहे आणि सुख समाधान सगळे बरोबर आहे. काही माझ्या बोलण्यात.
चालण्यात चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी मला माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी माफ करतील, मातोश्री वाराणसी आई माफ करतील, इथे बसलेले सेवक सेविका सर्व मला माफ करतील. आणि मी इतके बोलून माझे दोन शब्द संपवते. सर्वांना माझा नमस्कार.